भक्ती आणि उत्साहाचा अनोखा संगम साधणाऱ्या सद्गुरू श्री खंडोजी महाराज यात्रोत्सव व नाम सप्ताह आणि गणेश उत्सवाच्या निमित्ताने पिंपळनेर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे आम्ही स्वागत करतो. सद्गुरूंच्या कृपेने आणि गणरायाच्या आशीर्वादाने आपले जीवन सुखमय हो. शुभेच्छुक माननीय प्रमोद भैया गांगुर्डे, अध्यक्ष, भाजप शहर मंडल सामोडे गट.
श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराजांच्या कृपा आशीर्वादामध्ये या पिंपळनेर नगरीमध्ये विठ्ठल मंदिर संस्थानमार्फत एकशे सत्त्याण्णव वर्षांची परंपरा असलेला नामसप्ताह महोत्सव साजरा होत आहे. चोवीस तारखेपासून या ठिकाणी नामसप्ताह महोत्सवाला सुरुवात झालेली आपण सर्वजण या ठिकाणी बघत आहोत. एकतीसच्या पहाटे या ठिकाणी महाकाकड आरतीने या सप्ताहाची समाप्ती होईल. एकतीस तारखेपासून ते एक तारखेला पहाटेपर्यंत जे ऐतिहासिक परंपरा असलेली जागरणाची रात्र आणि खंडोजी महाराजांचा पालखी सोहळा हा नयनरम्य सोहळा आपण सर्वजण त्या ठिकाणी अनुभवणार आहोत. दोन तारखेला कुस्त्यांची दंगल आणि तीन तारखेला आपल्या आदिवासी बांधवांची पारंपरिक संस्कृती जोपासण्यासाठी आयोजित केली जाणारी आदिवासी नृत्य स्पर्धेच्या माध्यमातून समारोप या नामसप्ताह महोत्सवाचा आणि या यात्रेचा या ठिकाणी होणार आहे. या यात्रेच्या माध्यमातून पिंपळनेर पंचक्रोशीमध्ये आणि पिंपळनेर नगरीमध्ये अनेक भाविक बांधव सोबतच पिंपळनेरचे रहिवासी असले पण बाहेरगावी निवासासाठी त्या ठिकाणी गेलेले अनेक नागरिक या यात्रोत्सवासाठी आपल्या गावी त्या ठिकाणी परतत असतात आणि या सर्वच आम्हा पिंपळनेरकर मंडळींसाठी हा यात्रोत्सव अतिशय मोठ्या प्रमाणावर आनंदाने आणि उत्साह त्या ठिकाणी घेऊन येत असतो. या यात्रोत्सवाच्या संपूर्ण पिंपळनेर पंचक्रोशीतील नागरिकांना, पिंपळनेर नगरीमधील भाविक बांधवांना मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.